Good morning friends.
Good morning friends.
Good morning friends. तो फिर से आ गए हैं हम आम्ही
तीन लोग.
हम जा रहे हैं रूम ढूंढने.
खूप आम्ही अमरावतीला आलेलो, खूप दुरून आलो, स्कूटीवरच आलो तिघही जण 50-50चं पेट्रोल टाकून.
काय 50 कधी देतो?
काय मयूर 50 रुपये देऊनच नाही राहिला. परत हे थोडं आज आम्ही बघणार आहोत रूम भाड्यानं.
आज आम्हाला रूम बघायची आहे.
आम्ही तर आता 4 वर्ष इथंच शिकणार आहे, तर आम्हाला पाहिजे रूम. बघू आम्हाला यावेळेस रूम कशी मिळते. Thank you.
Thank you.
तर गली सिरियस.
हॅशटॅग.
काय भावा भेटीन का रूम? मला वाटते आता या काकांना आपल्याला हे खोक्यामध्ये राहा म्हणते, बंद पडला इथंच राहणार बा.
1500 रुपये भाडा आहे खोक्याचं.
वाटते याच्यातले का पाय लंबे नाही होतील का?
हे मागे आहे ना एवढं मोठं हिरवा व्ह्यू पण चांगला आहे, नाला व्ह्यू आहे.
काका म्हणे ह्या नालीत जमते म्हणे. मला वाटते दुसरीच रूम पाहू.
A few moments later.
काय रे, तुम्ही कालचे कस्टमर आहे काय?
नाही काकू, आम्हाला रूम हवी होती.
अच्छा, सॉरी सॉरी.
आम्ही स्टुडंट आहे, इंजिनिअरिंग स्टुडंट. इंजिनियर.
इंजिनिअरिंग काय साठी रे?
भाड्यानं राहायला.
एक घंट्यापुरतं पाहिजे रूम तुम्हाला?
नाही नाही काकू, 4 महिन्यासाठी पाहिजे राहायला.
नाही नाही, राहायला पाहिजे, राहायला पाहिजे.
किती किती महिन्यासाठी?
एखादं वर्ष.
मग तुम्हाला ॲडव्हान्स द्या लागेल.
किती काकू?
4,250 द्या लागेल.
4 म्हणजे
4.25 म्हणजे मले मग समजत नाही गड्या.
क्यों नहीं हो रही पढ़ाई?
आता ते तुम्ही तुमच्या मास्तरला विचारून दे जरा भाऊ. पहिलेच सांगतो, तिथं जर कोणताही गैरमर्द आला त्या रूममध्ये बसला राहायचा, तो आमचा मॅटर आम्ही पाहून घेऊ, समजले ना? या रूम दाखवते तुम्हाला. अरे माय, दरवाजा कोण भाड्या, दरवाजा उघड लवकर, उघड.
अरे नाही का तसाच लावला होता.
तुम्ही इंजिनिअरिंगचेच आहे ना, स्टुडंटच आहे ना?
काका, मी इंजिनिअरिंग स्टुडंटच आहे. तुम्ही काय समजत आहे आम्हाला?
नाही काय शकत.
तुमची मला नियतवर खोट येत आहे. याला पाहून तर मला पहिलेच शक झाला होता.
नाही तो मला पण त्याचा बघू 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 कधी कधी वाटते. हा इंजिनिअरिंग हे पण आहे ते सिंगल आहे बिचारा, मेकॅनिकल इंजिनियर.
आणि मला साफसफाईची आणि रूम साफसफाई ठेवायची.
तिच्या मला शक झाला. हा हा
आणि पहिलेच सांगतो, इथं पोरं आणली तर चालते, पण पोरगी दिसली पाहिजे नाही.
हा, आमच्या जवळ पोरगी नाही आहे.
ते तर तुमचं तोंड पाहून सांगतोच मी.
काकू, हे सामान खूप दिसत आहे रूम मध्ये, कोणाचं आहे?
ते काय आहे ना, पहिले पण इंजिनिअरिंगचे स्टुडंट होते, त्यांनी एकदा पोरी आणली होती आणि माझी हे आहेत ना, ही खूप स्ट्रिक आहे, दारू पिऊन आली आणि त्या पोरीसोबत काहीतरी केलं, मग ते दोघंही पोरं पळाले तर आजपर्यंत आलेच नाही. सामानाला हात लावायचं नाही रे बाबा, पहिलेच सांगते मी. तुम्हाला जर कामवाली लागत असेल तर माझाच पार्ट टाइम जॉब आहे, मीच पार्ट टाइम कामवाली राहू शकते, फक्त त्याचे पैसे थोडेसे जास्त लागतील रे बाबा.